नमस्कार, मी varsha, varsha fashion मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत बाही कशी जोडायची. तर बघा तुम्ही, इथे मी फुगाबाही घेतलेली आहे आणि ती जोडायची कशी, तर मध्यभागी आपण असं मार्क करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही, अगोदर दोन्ही बाजू सेम बघून घ्यायचं आहे आणि बरोबर मध्यभागी आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे या पद्धतीने. दुसऱ्या पण बाहीला आपण सेम त्याच पद्धतीने असं म्हणजे बरोबर घडी घालून घ्यायची आहे आणि म मिडल पॉईंट काढून घ्यायचा आहे या पद्धतीने. बघा तुम्ही, म्हणजे जोडायला आपल्याला सोपं जातं, जेणेकरून बाही कमी पडत नाही आणि कमी जरी पडली तरी आपल्याला कडेला जॉईंट देऊ शकतो. आता बघा तुम्ही, फ्रंटच्या शेजारी म्हणजे समोरासमोर बाही ठेवायची दोन्ही बाजू. त्यानंतर बरोबर आपण फ्रंटचा जो मोंढा आहे तिथून फ्रंटच्या बाजूने Stitching म्हणजे मध्यभागापासून Stitching करायला सुरुवात करायची. या इथे तुम्ही बघू शकता, बाहीवर पण मी कळण्यासाठी फ्रंट आणि बॅक असं एफ आणि बी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे जेणेकरून ते आपल्याला लक्षात राहावं की फ्रंटचा मोंढा थोडासा अर्धा इंच आतून असतो आणि बॅकचा थोडासा बाहेरून असतो, तर ते कळण्यासाठी. आणि बाही जोडायला एकदम शोल्डरच्या मध्यापासून सुरुवात करायची, म्हणजे काय होतं त्याने आपली बाही कुठेही कमी पडत नाही आणि जरी कमी पडली तर आपल्याला तिथे जॉईंट पण देव देता येतो, म्हणजे अडचण येत नाही. तर बघा अशाच पद्धतीने मी आता यावर डबल टिप मारते आणि दुसरी पण बाही जोडून घेते. तर बघा दोन्ही पण बाह्या मी जोडून घेतलेल्या आहे आणि एक्स्ट्रा जे कपडा आहे तो आपण कट करून घेत आहोत अशा पद्धतीने. जर तुम्हाला या ब्लाऊजची डिझाईन बघायची असेल तर मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे varsha fashion या चॅनलवर आणि जर तुम्हाला ती शोधता येत नसेल तर मी कमेंट बॉक्समध्ये त्या डिझाईनची लिंक देईल. तर अशा पद्धतीने बघा तुम्ही या पुढचा भाग मागचा भाग दोन्ही पण लावून घ्यायचा आहे आणि बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने काही छोटा मोठा वगैरे तर नाही ना, तर अगोदर चेक करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि आपल्याला अगोदर म्हणजे जर वाकडा तिकडा थोडासा कपडा बाहेर वगैरे आलेला असेल तर तो तुम्ही कट करून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून स्ट्रेट लाईन येईल. तर अशा पद्धतीने बघा तुम्ही, मी जो एक्स्ट्रा कपडा वाटतोय तो पण कट करून घेते आणि दोन्ही पण बाजू अशा जोडून घेत आहे अशा पद्धतीने. बघा तुम्ही, म्हणजे पूर्ण म्हणजे बाही जोडायची कशी, ब्लाऊजला फिटिंग करायची कशी ते मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर बघा एक्स्ट्रा जो कपडा आहे तो आपण स्ट्रेट करून घेत आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपण हे जोडून घेतलेलं आहे आणि जे एक्स्ट्रा वाटत असेल म्हणजे एक्स्ट्रा कपडा तो कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, म्हणजे जेणेकरून आपली अंडरग्राऊंड Stitching होईल बॅक साईडने, म्हणजे अशा कड्याने पण. तर बघा आपण आता हात घालून हा कपडा उलटा करून घेत आहोत आणि त्यावरती आपण दाबटीप मारून घेणार आहोत या पद्धतीने. बघा दोन्ही पण साईडला आपण व्यवस्थित दाबटीप मारून घेणार आहोत, इकडनं पण आणि दुसऱ्या बाजूने पण. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर varsha fashion चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आणि सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, फुकट आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक पण करत चला. तर बघा दुसऱ्या बाजूने पण मी दाबटीप मारून घेते त्याच पद्धतीने. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये पण तुम्ही नक्की कळवा. तर याच्यानंतर आता आपण याला फिटिंगचे मापे टाकून घेणार आहोत. तर बघा आता आपण दाबटीप मारून घेतल्याच्या नंतर इथे मी बाहीची गोलाई टाकून घेते. तुमचं जे काही माप असेल ते तुम्ही इथे टाकून घ्यायचं आहे. माझं आहे सहा, तर मी इथे टाकून घेत आहे. आणि छातीचं म्हणजे पहिल्या हुकापासून तर मोंढ्यापर्यंतचं अंतर आहे नऊ, तर मी नऊवरती मार्क करून घेतलेला आहे. आणि क्रॉसपट्टीपासून कमरेपर्यंतचं माप आहे साडेसात, तर मी हे तिन्ही पॉईंट जोडून घेणार आहोत या पद्धतीने. म्हणजे तिन्ही पॉईंट जोडून व्यवस्थित त्यावरती आपल्याला फिटिंगची टीप टाकून घ्यायची आहे. तर दुसऱ्या बाजूने पण मी सेम त्याच पद्धतीने फिटिंगचे मापं टाकून घेत आहे. दोन्ही पण साईडला अगोदर आपण अशी मार्किंग करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण फिटिंगच्या टिपा मारायला सुरुवात करायची आहे. आणि फिटिंगच्या टिपा मारल्याच्या नंतर पण त्याच्या साईडला आपण अर्धा ते पाव इंचाच्या दोन तीन टिपा मारून घ्यायच्या आहे. जिथे आपण माया राहिलेली आहे बघा तुम्ही याच्या साईडला, तिथे पण टिपा आपल्याला मारून घ्यायच्या आहेत. म्हणजे जेणेकरून आपलं माप कधी मोठं छोटं जरी झालं तर आपण ते टिपा काढू शकतो किंवा आणखी टाकू.